MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगरपालिका निवडणुकीत महिलाही पुरुषांच्या बरोबरीने आपले उमेदवारी अर्ज दाखल करीत आहेत. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 10मधून एक महिला उमेदवार आहेत. आपण ताई, तुमचं नाव सांगा, आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवत आहात आणि आपण निवडणूक लढवण्याची प्रेरणा आपल्याला कोणाकडून मिळाली आणि आपण निवडून आल्यानंतर कोणती कामाला प्राधान्य देणार आहात?
नमस्कार, मी शशिकला समाधान लोंढे. मी प्रभाग क्रमांक 10मधून निवडणूक लढवू इच्छित आहे नगरसेवक पदासाठी. माझं शिक्षण BA झालेलं आहे. मी सध्या लॉ शिकते. आणि सर, मला असं वाटतं की आपल्या शिरूर शहरामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, तर त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मी या क्षेत्रात आलेले आहे. आणि आम्ही 1995पासून शिरूरमध्ये मी बघते की पाण्याचा प्रश्न आमच्या कॉलनीमध्ये होता, वाडा वसाहतमध्ये मी राहते. तर तिथे जो पाण्याचा प्रश्न होता, माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत, ज्या महिला वर्ग आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही तो पाण्याचा जो प्रश्न होता त्याचा आम्ही निरसन केलेला आहे एक 6 महिन्यांपूर्वी. आणि आपल्या शिरूरमध्ये बऱ्याच बेरोजगारांची पण संख्या वाढत चाललेली आहे, महिला पण बेरोजगार आहेत. तर त्यासाठी मी प्रयत्न करेन. बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला आहेत त्यांना घर बसल्या काय काम आपल्याला आणून देता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन. तसंच शिरूर शहरामध्ये खाजगी आणि सरकारी शाळा आहेत. खाजगी शाळा खूप असं परिपूर्ण आणि अद्ययावत आहे. आणि जे आपले गोरगरीब मुलं आहेत त्यांच्यासाठी मी विशेषतः प्रयत्न करेन की त्यांना 12वीपर्यंत मोफत शिक्षण कसं भेटेल आणि ज्या अद्ययावत सुविधा ज्या खाजगी शाळामध्ये आहेत त्या सरकारी शाळांमध्ये कसं आणता येईल त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेन. तसंच सरकारी दवाखान्यांमध्ये एखाद्या काही जे गोरगरीब आहेत त्यांना काही खर्च ते करू शकत नाहीत सर, तर तो खर्च ते करू शकत नसल्यामुळे सरकारी दवाखान्यात त्या सुविधा आपण कसं आणू त्यासाठी मी माझा प्रयत्न करणार आहे सर. आणि तुमचं बहुमोल असं मत मला द्या. धन्यवाद.
अशा प्रकारे महिला या पुरुषांच्या बरोबरीने राजकारणात उतरलेल्या आहेत. या शिरूर नगरपालिकेची निवडणूक मोठ्या चुरशीची होणार असल्याने महिला या पुरुषांच्या बरोबरीनं या नगरपालिकेत येणार आहेत. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.